नमस्कार, beautiful recipes मराठीमध्ये आपल्या सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. बाहेर पाऊस पडत आहे तर घरात भजी झालीच पाहिजे, तीही एकदम सोपी. तर आज आपण सोडा इनो न वापरता पुरीसारखी टम्म फुगणारी बटाटा भजी कशी बनवायची हे पाहूयात. तर त्यासाठी इथे एक मोठं भांडं घ्यायचं. तर इथे मी मोठा बाऊल वापरलेला आहे. यामध्ये आता बेसन म्हणजे चण्याचं पीठ, तर इथे एक मोठी वाटी बेसन म्हणजे चण्याचं पीठ घेतलेलं आहे. तर हे पीठ घेताना चाळून घ्यायचं. आता यामध्ये पाव चमचा हिंग घालायचा, तसेच अर्धा चमचा इथे ओवा घेतलेला आहे. तर ओवा असा हातावरती चोळून मगच यामध्ये टाकायचा. त्यानंतर अर्धा चमचे जिरे घालायचे. त्यानंतर चवीपुरतं मीठ म्हणजे अर्धा चमचा मीठ घालायचं. त्यानंतर एका चमच्याने हे सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आता एका वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे. हे पाणी आपल्याला एकदम न घालता असं थोडं थोडं यामध्ये घालून चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर इथे बघू शकताय याप्रमाणे थोडं थोडं पाणी घालून या पिठामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. जर सर्व एकदमच पाणी यामध्ये ओतलं तर यामध्ये खूपच गुठळ्या तयार होतील, परत त्या गुठळ्या मोडण्यात आणि खूप वेळ जातो. म्हणूनच ओतताना थोडं थोडं पाणी यामध्ये ओतायचं व या पद्धतीचं असं बॅटर तयार करून घ्यायचं. तर एक वाटीमधलं अगदी थोडंसंच पाणी इथे शिल्लक राहिलेलं आहे. तर आता बघू शकता हे याप्रमाणे ह्याची कन्सिस्टन्सी ठेवायची. अगदीच पातळ करायचं नाही किंवा खूपच घट्ट ठेवायचं नाही. जर एकदम पातळ केलं तर बटाट्याला हे पीठ व्यवस्थित लागत नाही आणि त्यामुळे भजीसुद्धा व्यवस्थित तयार होत नाही. शिवाय घट्ट पीठ एकदम केलं तरी तेच होतं की भजी व्यवस्थित तयार होत नाही. त्यामुळं कन्सिस्टन्सी अगदी व्यवस्थित ठेवायची. आणि आता बघू शकता हे पीठ मी इथं फेटून घेत आहे. तर हे पीठ आपल्याला चांगलं फेटून घ्यायचं आहे, यामुळेच भजी अगदी पुरीसारखे टम्म फुगतात. आपल्याला इथे सोडा इनो वगैरे काही वापरायचं नाही, फक्त हे पीठ चांगलं फेटून घ्यायचं. आता हे पीठ मी इथे चांगलं फेटून घेतलेलं आहे. याला थोडा वेळ आपण असंच बाजूला ठेवून देऊयात. त्यानंतर आता इथे बटाटे घ्यायचे. बटाटे स्वच्छ धुवून त्यावरची साल काढून टाकायची. त्यानंतर इथे स्लायसर घेतलेला आहे. आपल्याला हवं असेल तर आपण विळीने किंवा सुरीने सुद्धा याचे स्लाइस करू शकतो, पण स्लायसरने हे काम अगदी पटकन होतं म्हणून इथे स्लायसर वापरलेला आहे. तर बटाटा पकडताना असं जर असा आडवा पकडला तर याचे स्लायसेस मोठे मोठे पडतात, म्हणजे भजीसुद्धा मोठ्या तयार होतात. नाहीतर जर बटाटा उभा पकडला तर याचे छोटे छोटे स्लायसेस पडतात. तर आपल्याला जशा भजी हव्या आहेत त्या पद्धतीने आपण इथे बटाट्याचे स्लाइस करू शकतो. तर आता इथे बघू शकता इथे मी काही छोट्या तर काही मोठ्या स्लायसेस पाडलेले आहेत. तर आपल्याला जसे हवे आहेत तसे आपण करून घेऊ शकतो. त्यानंतर बाजूला जे ठेवलेलं पीठ होतं ते घ्यायचं. तर पीठ पुन्हा मी एकदा फेटून घेतलेलं आहे.
त्यानंतर काय करायचं, लगेचच आपण याच्या भजी तयार करायला घेऊयात. तर बटाट्याचे काप असे चांगले या पिठामध्ये बुडवून घ्यायचे आणि इकडे तेल गरम करत ठेवलेलं होतं, तेल चांगलं गरम झालेलं आहे आणि हे काप यामध्ये सोडून द्यायचे. तर बघू शकताय तेलात सोडल्या सोडल्या चांगले बुडबुडे आलेले आहेत, म्हणजे तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. तर असंच तेल आपल्याला इथे हवं आहे. आता पटापट यामध्ये भजी सोडून घ्यायच्या. त्यानंतर काय करायचं, एका झाऱ्याने किंवा एका चमच्याने जसं आपण पुरीवरती तेल मारतो त्या पद्धतीनं असं भजींवरती तेल मारायचं. यामुळे सुद्धा भजी अगदी छान फुगतात. तर इथे बघू शकताय भजी छान फुगलेले आहेत. आता एका बाजूने तळून झालेले आहेत, तर आता आपण पलटून घेऊयात. तर बघू शकताय सर्व भजी अगदी मस्त फुगलेले आहेत, एक सुद्धा भजी चपटी वगैरे राहिलेली नाही. तर खूप छान भजी तयार होतात. तर बघू शकताय अगदी पुरीच वाटत आहेत, एकदम छान भजी तयार झालेले आहेत. व भजीसुद्धा तळताना सारख्या उलट पुलट करायच्या नाहीत, नाहीतर भजीसुद्धा अगदी तेलकट होतात. तर तळताना म्हणजे भाजताना एकाच साईडला एकदाच तळून घ्यायच्या, सारखं जर उलट पुलट केलं तर या भजीसुद्धा खूपच तेलकट होतात. तर बघू शकताय सोडा इनो काहीही न वापरता अगदी छान टम्म अशा फुगलेल्या भजी तयार झालेल्या आहेत. तर भजी आता भाजून झालेल्या आहेत, म्हणजे तळून झालेल्या आहेत. आणि इथे बघू शकताय असं वाटते भजी नाही तर इथे छोट्या छोट्या पुऱ्या तयार केलेल्या आहेत, म्हणजे इतक्या सुंदर अशा पुरीसारख्या टम्म फुगलेल्या आहेत. आता या आपण तेलातून काढून घेऊयात. तर खूपच छान अशा तयार होतात आणि चवीला सुद्धा अगदी खूपच टेस्टी लागतात. तर सांगितलेल्या स्टेप्स फॉलो करा, अगदी छानच भजी तयार होतात. तुम्ही बघत असाल प्रत्येक एक भजी अगदी टम्म फुगलेली आहे. आता याचप्रमाणे आपण दुसरी बॅचसुद्धा म्हणजे राहिलेल्या सुद्धा भजी तयार करून घेऊयात. तर सर्वात पहिली गोष्ट म्हणजे पीठ चांगलं चाळून घ्यायचं. त्यानंतरची सर्वात महत्त्वाची स्टेप म्हणजे पीठ चांगलं फेटून घ्यायचं ज्यावेळेला बॅटर तयार करतो त्यावेळेला. त्यानंतर बटाट्याला पीठ चांगलं कोट झालं पाहिजे, म्हणजे तशी कन्सिस्टन्सी ठेवायची. आणि त्यानंतर तेलामध्ये सोडताना तेलाचं तापमान अगदी व्यवस्थित असलं पाहिजे. तेल जर कमी तापलेलं असेल तर मात्र भजी तेलकट होणार. व त्यानंतरचं सर्वात महत्त्वाचं म्हणजे तेलात भजी सोडल्यानंतर झाऱ्याने किंवा चमच्याने त्यावरती तेलाचा मारा करायचा. तर बघू शकता इथे आपल्या भजी मस्त तयार आहेत, एकदम पुरीसारख्या टम्म फुगलेल्या आहेत. हे पहा, आणि अजिबात तेलकट नाही आहेत, खरंच अजिबात तेलकट नाही आहेत, अगदी छान भजी तयार झालेले आहेत. बघू शकताय मस्तच भजी आहेत. तर सर्व स्टेप्स मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगितलेले आहेत. आणि एक भजी आता आपण यातली तोडून बघूया, म्हणजे कळेल आतून भजी कशी तयार आहे ती.
तर इथे भजी तोडतानाच तुमच्या लक्षात येत असेल किती छान भजी तयार झालेली आहे. हे पहा, आतून बटाटा व पीठ वेगवेगळं झालेलं आहे, म्हणजे इतक्या मस्त या भजी फुगलेल्या आहेत. तर ज्या स्टेप सांगितल्या त्या अगदी व्यवस्थित फॉलो करा. या भजी अशाच टम्म फुगतात, तेही सोडा इनो न वापरता. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? रेसिपी जर थोडी जरी आवडली असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी बनवलेले असेच नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.